मोतीराम दादा हाय, नमस्कार. चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा.
तुम अच्छी मालगाड़ी बनना चाहते हो तो तुम्हें तेज दौड़ना ही पड़ेगा. अच्छा ठीक है. अरे बोगियां हिल रही हैं.
बरं, thank you.
इसकी परवाह नहीं करती.
वसंत जाधव, नमस्कार दादा. पाऊस पडतोय का?
प्रैक्टिस पूरी हुई. बर्नी और डीजल वापस शहर लौट रहे हैं.
खुश हो तुम? अब तुम भी मेरी तरह दमदार गाड़ी हो।
कह नहीं सकता, अभी कुछ नहीं हो पाया।
हाय ताई, चहा घेतला का? मी केलाच आहे.
वाह,
येवला.
आ,
चहा नाही अजून, चहाचा टायमिंग काही झाला नाही.
मुझे ये समझ नहीं आता कि फूलों में ऐसा क्या खास है।
तुमचा झाला का चहा?
सुंदर होते हैं।
आता पावणे चार वाजते, अजून चहाचा टाइम झाला नाही आणि संध्याकाळचा चहा स्किपच केला आहे मी, उन्हाळा आहे ना खूप म्हणून.
हेलो खरगोश, मेरा नाम बर्नी है।
बर्नी, मजबूत मालगाड़ियां नहीं खेलती।
बाकीचे बोला, कमेंट करा. नवीन कोणी असेल तर लाईव्हवर जॉईन व्हा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा.
तो चलो चलते हैं।
जय शिवराय सागर दादा.
फिर मिलेंगे छोटे प्यारे खरगोश।
जल्दी चलो।
ताक प्या.
अ, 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 आ रहा हूँ।
अगली सुबह बर्नी काम पर गया।
हम्म,
<coughs> बाकीचे पण कमेंट करा.
मॉर्निंग। बर्नी, आज बड़े जोश में नजर आ रहे हो तुम। बहुत बहुत शुक्रिया सर। <laughs> डीजल ने ठीक ही कहा था। <laughs>
हो हो बरोबर आहे. नाही पित मी चहा, फक्त सकाळी घेते, संध्याकाळी नाही घेत. इच्छाच होत नाही मला चहा नाही, म्हणजे उन्हाळ्यात चहा मी कमीच पिते.
क्या डैंड्रफ आपको छोटा महसूस कराता है? नया हेड एंड शोल्डर्स बीस परसेंट ज्यादा क्लीनिंग एक्टिव्स के साथ ये डैंड्रफ को जड़ से हटाए ताकि वो वापस ना आए। Head and shoulders.
One four zero five
अरे खत्म हो जाएगा।
mummy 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 four zero five दोन
झक्कास काय झक्कास हितेश दादा. दादा जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र दादा. बाळकृष्ण दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवरती. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, व्हिडिओ बघा, व्हिडिओला कमेंट करा, कसे वाटतात सांगा.
मग पप्पा प्लीज फोन करो.
काय? आपण कुठून आहात? दादा, मी नांदेड जिल्ह्यातनं आहे आणि ताई बोललं तरी चालेल मॅडमपेक्षा. <coughs> ताई बोललं तरी चालेल, छान वाटेल मला. काय बघतो रे तू तसं तू? होय रुद्र, रुदू. कृपया कमेंट चांगली करा, आपली बहीण समजून. हो ना. नांदेडकडे काय नाही, दिवसभर ऊन असतं, संध्याकाळी जरा हवामान चेंज होतो, पाऊस वगैरे काय नाही अजून. पाचीचा व्हिडिओ कॉल होता हो का? मी पण लाईव्ह बंद केली आणि परत मला एक फोन करायचा होता, फोन आला होता, फोन केला आणि आले. Like done, thank you. सुरेखाताई आज दिसल्याच नाही कुठेच मला युट्यूबवर. ताई जेवलात का? नाही ना दादा, उपवास आहे आता, भूक लागली. लाईट करून दिला, लाईक करून दिला, thank you, thank you दादा. रेश्मा राठोड, हाय ताई, जय सेवालाल, नमस्कार. यूट्यूबवर कंटाळा आला आता, हो ना.
जय सेवालाल. बोला ताई, झालं का जेवण? जेवण आहे आता, जेवण झालंच असेल. आता संन्यास घ्यावा लागेल. हो का? कुठे जाणार जाणार आहात? हिमालयात संन्यास घ्यायला? हिमालयात जाणार आहे का? मी मस्त आहे ताई, तुम्ही कसे आहात? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? बाकीचे पण कमेंट करा. नवीन कोणी असेल तर लाईव्हवर जॉईन व्हा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. कैलास पर्वतावर हो का? मी पण छान आहे. Thank you live आल्याबद्दल. Welcome ताई, thank you. उंच टेकडीवर जायचे, बसायचं हो का? आणि काय करायचं? उडी मारायची तिथनं? कशी आहेस? मी मस्त आहे दादा, जा घरी आता. का तर मी कसं आहे ना, सोशल मीडियावरती लाईव्हवरती मी सर्वांना रिस्पेक्ट देऊन बोलते आणि मी पण तशीच अपेक्षा करते की सर्वजण मला पण रिस्पेक्ट देऊन बोलावं, एकेरी शब्दामध्ये बोलू नये. खायचं, प्यायचं, झोपायचं बस. हो का? नीला जा घरी. पाठवलं पाठवलं <coughs> पाठवलं आताच. अरे देवा, शिवा आपण किती वेळ बिना फॅनचं बसलोय. फॅन चालू कर जा, गरमी होत नाही? आत्ता समजलं मला, मी बिना फॅनचं बसले.
बरं.
ते लाईट बंद कर, लाईट कशाला चालू केला?
स्टँड.
स्टँडवर ते ह्याच्याने हो का? ह्याच्याने कुठं रिमोट? कुठं रिमोटने असं बंद करते बटन. बघा, ते बाहेरचे पण लाईट चालू झाले की ते ते नाही, ते नाही, ते असू दे, ते कशाचं नाही. जीवनाचा कंटाळा आला. आयुष्य म्हणल्यावर सुख दुःख असतं, मग त्यात कंटाळा काय करायचा? आम्हा लेडीजचं जेवढं जीवन कठीण असतं तेवढं कोणाचंच नसतं. स्वयंपाक करा, घरात बसा, बाहेर कधीतरी जा काम असेल तर. मला माहित आहे मी सुंदर आहे का नाही, उगाच तुम्ही मला कमेंट करून नका सांगू. रोज उठा, फ्रेश व्हा, काम करा. आम्हाला तर रोज रोज तेच काम करावं लागतं. आम्हाला रोज रोज उठलं की तेच काम करावं लागतं, माहिती आहे का?
हो, पाच मिनिटं झोप. पाच मिनिटं दिले टाइम आउट, पाच मिनिटापर्यंत झोप म्हणा.
अरे बापरे.
माझ्या खूपसुरतीचा राज माहिती आहे? फिल्टर आहे फिल्टर. मी फिल्टर लावते म्हणून सुंदर दिसते. तर फिल्टर नाही लावलं ना, तर सगळे इथे पळून जातील. म्हणून मी नाही सांगत कोणाला. माहित आहे का? त्यामुळे मला नका सांगू तुम्ही. तुमचं काम एका चुटकीत आहे. एका चुटकीत असो, कसंही असो, पण दिवसभर आम्हाला ते कामातच राहावं लागतं. ते फक्त एका सांगायची गोष्ट झाली चुटकीमध्ये, पण त्यातच हे करायला. हो, फिल्टरच आहे. माहित आहे का? आता असं नका म्हणू फिल्टर का वापरता? आता दिलंय ना फिल्टर म्हणून वापरते. मग नाही तर नाही वापरायचं तर मग त्या फिल्टरचा उपयोग काय? आहे असंच फिल्टर, काय सांगायचं तुम्हाला कोणता आहे ते. खूपसुरतीच आहे, सुंदर दिसण्याचा. रावण, हॅलो रावण, कुठून आहात? नांदेड जिल्ह्यात आहे. उद्या येडेश्वरी आरंभ. अच्छा. एम एच सव्वीस. कोणता फिल्टर? केंट रोकी केंट्रोचा असेल तर हेमा मालिनीचा का? हो, तेच आहे, हेमा मालिनीचाच आहे. यात्रा. मी एम एच वीस. ओव्हर ओव्हर गेम ओव्हर कोणाचा सुनील दादा? कुठला गेम ओव्हर करताय? हम्म. तुम्ही नांदेडमध्ये राहता? नाही, नांदेडच्या बाहेर राहते. नांदेड सांगते सर्वांना तर नांदेडमध्येच राहणार ना दादा. एम एच कुठे दिसतंय? म्हणजे काय? एम एच कुठे दिसते म्हणजे? हे बरी एम एच वीस.
हो का? मग त्याने तुम्हाला ब्लॉक केला असेल रावणने. कोणीतरी ओळखीचा असेल, कुठेतरी तुम्ही त्याला ब्लॉक केला असेल, त्यामुळे त्याची कमेंट तुम्हाला दिसत नाही. कदाचित कमेंट आपल्याला दिसत नाही ना, तर त्याने तरी आपल्याला ब्लॉक केलेलं असतं नाही किंवा आपण तरी त्याला ब्लॉक केलं असेल. मी सुद्धा नांदेडचा आहे. मी फर्स्ट टाइम तुम्हाला बघतोय म्हणून विचारलं. हो का? तुम्ही कुठे असता नांदेडमध्ये? सांगा मग मी सांगते कुठे राहते. तुम्ही मला इन्स्टाला फॉलो केलं की कळेल मी कुठे राहते. रावण आहे रावण. आता तुम्ही नांदेडचे आहात म्हणलं तर मला तर तुम्हाला फॉलो करावंच लागणार, सबस्क्राईब करावंच लागणार, सपोर्ट करावंच लागणार. याला काही पर्याय नाही आहे हा. दुसऱ्या आयडी पाहतो. नाही, त्याच्या कमेंट झाल्या आता, दोनच कमेंट करून गेला तो.
मम्मी प्लीज पप्पाला फोन कर.
पप्पा बाईकवर असेल बेटा. आपल्यासारखे का रिकामे आहेत का पप्पा?
प्लीज प्लीज
आपल्यासारखे रिकामे नाहीत बेटा पप्पा. उठलं सुटलं फोन करायला.
प्लीज मम्मी प्लीज.
अरे पप्पा बाईकवर असेल येतील. अरे पडल ना बेटा बॉटल, का दिवसभर पाणीच पुसण्यावर राहू का मी? सांग बरं. तू सुट्ट्यामध्ये मला असंच त्रास देणार का? राकेश भाई, कैसा काम धंधा होगा? मेरे घर का सारा काम आप करके गए ना, इसलिए मैं फ्री हूँ. मेरे घर का पूरा काम आप करके गए हो ना.
कोण मम्मी?
आहे ना एक. त्याने येऊन आपल्या घरातले सगळे कामं केले, मग आपण फ्री राहणार ना.
कोण केलता?
या आयडी ने दिसतंय. यस, आपने पूरा काम करके गए ना यहाँ का, फिर मैं फ्री रहूंगी ना.
कोण केलता मम्मी?
आपने बर्तन धोए, कपड़े धोए, झाड़ू मारा, पोछा मारा, खाना बना के गए, फिर मेरा काम कुछ नहीं है ना, मैं फ्री हूँ, इसीलिए मैं लाइव आई हूँ. आपको इतना काम है तो आप काम करो ना, आपने क्यों यूट्यूब चालू करा है? शर्म नहीं आती क्या किसी को भी जाके कुछ भी बोलना?
किसको बोल रहे हो मम्मी आप? किधर लिखा है? शर्म नहीं आती. किधर लिखा है?
सर कहाँ से हो? घर से हो मेरे, कहाँ से रहूंगी?
<laughs> नांदेड से असं.
नाही बेटा, उलट्या लोकांना उलटच उत्तर द्यावं लागतंय. आधी चांगली कमेंट केली असती तर मी चांगलं उत्तर दिलं असतं ना.
<laughs>
जसं समोरचा व्यक्ती असतो ना, आपण उत्तर पण तसं द्यायचं असते.
छोड़ो छोड़ो, मुझे मम्मी पहले आप खा रही दो. हाँ दो, पहले दो,
थांब बाजूला सरक. अरे थांब शांत. मुंबई से हो? नहीं, अमेरिका से हूँ.
बता दो किधर है मम्मी.
अमेरिका.
खाना है खाना है खा रहा
राकेश, हाँ, मुंबई से. आपको कुछ अ, शर्म नहीं आती क्या भाई, किसी को भी आके कुछ भी बोलने का?
आती ना.
आती है तो फिर दिखाते क्यों नहीं?
<laughs>
अगर मेरी जगह आपकी बहन होती तो ऐसे ही बोलते क्या? सॉरी दीदी. आपको मराठी समझ में आती है क्या? बोलो, मैं मराठी में अच्छा लेक्चर दूंगी आपको, हिंदी नहीं आती मुझे. आती क्या बोलो, मराठी में समझाती आपको. समझ में आती क्या मराठी? थोडा थोडा तो सुनो, थोडा थोडा. राकेश दादा, आम्ही महिला जे असते ना, आम्ही घरातली सगळी कामं करतो. थोडा वेळ अ, निवांत बसायचं म्हणून लाईव्हवर आले तर तुम्ही लगेच येऊन मला म्हणता कामधंदा नाही आहे का? घरातले सगळे कामं करून बसलो, तुम्हाला एक कामधंदा नसेल आणि तुम्ही एवढे बिझी आहात तर मग यूट्यूब कशाला चालू केला आहे? तुम्ही पण कुठे ना कुठे रिकामेच आहात ना. तुम्ही पण तुमचं काम केलं असेल, सगळं काम करूनच मग तुम्ही येऊन इथं बसला असेल ना? मग जाऊन कोणाला पण तुम्ही असं डायरेक्ट बोलता का? ते त्यांच्या समोरच्या व्यक्तीला त्याचा काय परिणाम होतो याचा विचार करता का तुम्ही? सांगा ना. एखादी लेडीज आता ए- एवढ्या वाईट लाईव्ह असतात, एवढे वाईट व्हिडिओ असतात, तिथे जाऊन तर तुम्ही चांगली चांगली कमेंट करता आणि एखादी लेडीज हाऊसवाईफ चांगले व्हिडिओ बनवते, चांगले लाईव्ह घेते, तर त्यात पण तुम्हाला प्रॉब्लेम आहे का? सांगा बरं. आनंद घ्या जीवनाचा प्रत्येक दिवशी. आर के राकेश, पहिले क्या? यस यस सॉरी. पहले सॉरी बोलने का काम नहीं करना भाई. पहले सॉरी बोलने का काम क्यों करना? बस ना, ठीक आहे. मी उगाच कोणाला काही बोलत नाही, पण समोरच्या व्यक्तीने मला असं काय बोलले की वाईट वाटतं आणि आम्ही स्त्रियांनी काय म्हणून सहन करून घ्यायचा? असतात की बरेच लाईव्ह असतात जिथे वाईट व्हिडिओ असतात, तिथे तर चांगले चांगले जाऊन कमेंट करणार तुम्ही.
झाले तो पाच मिनिटं.
आणि आम्ही एवढे चांगले व्हिडिओ बनवतो, एवढी चांगली लाईव्ह घेतो, एवढं चांगलं बोलतो, सर्वांशी रिस्पेक्ट देतो, तरी तुम्हाला प्रॉब्लेम आहे. खत्म कर दिया आपने, सॉरी बोल दिया, बात खत्म. मेरे ही नहीं, अगर आप किसी भी अच्छी लाइव पे जाओगे, अच्छे वीडियो देखोगे तो अच्छी कमेंट करना भाई.
मम्मी को आ रही तो
झालं, थांब, बंद करते आता. पाच मिनिटं थांब. पाच मिनिटं बस रे.
पाच मिनिटं म्हणून दहा मिनिटं घ्यायलीस का?
हो का? मग पप्पा पाच मिनिटं म्हणून एक तासाने येतात तेव्हा पप्पाला काय म्हणत नाहीस? <laughs>
पप्पाचं काम असतं ते पप्पा.
हो का? आता समजलं का पप्पाला काम असते ते? मेरा प्यारा बच्चा.
मला थंडाचा.
एकदम शैतान बच्चा. शैतान आहेस तू खूप.
कुछ भी बोलने नाम आप जरूर बोलोगे. कुछ भी बोलना होगा आपको उल्टा सीधा लगता है.
चला, बंद करू का लाईव्ह?
हाँ, करा करा.
अरे बस हो गया ना फिर, मैंने भी खत्म कर दिया. <laughs>
बोल दो, बोल दो.
Thank you, welcome.
बोल दो, बोल दो कि लाइव बंद कर दो.
आणि thank you एवढ्या वेळा किमती वेळातनं राकेश दादा तुम्ही लाईव्हला आलात त्यासाठी thank you. चला, लाईव्ह बंद करते आता मी, काम आहे मला. नाहीतर लोक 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 अजून येऊन म्हणतील कामधंदा नाही का म्हणून.
Rakesh, thank you. Rakesh, thank you, thank you, thank
हम्म. तू ही बोला अभी खत्म करो, किसे खत्म करे?
<laughs>
काय करते? भजन करते मी. भजन करते भजन. काय बोलतात बाई, लोकांना किती सांगू द्या. काय करते म्हणे, काय करता म्हणलं तर किती चांगलं वाटेल ना मला पण, बघणाऱ्याला पण. संदीप नीट बोला, इज्जत दोन नाही तर काय. अ, नमस्कार. गोकुळ दादा नमस्कार. हम्म, हम्म.
बोल दो, बोल दो कि लाइव बंद कर दो, मेरा मन खुश हो जाएगा.
आलात मोतीराम दादा, bye.
Bye bye, tata, see you, good bye.
जेवण झालं का? आत्ता नाही झालं, माझा उपवास आहे आज.
बघू शिवा, शांत बस. सकाळपासून मोबाईल नाही बंद. मुलाचा आहे का ताई? हो, म्हणूनच म्हणते लाईव्ह बंद करते. त्याला त्याच्या पप्पाला फोन करायचा आहे. त्याच्या पप्पाला फोन करायचा आहे, त्यामुळे तो म्हणतोय मोबाईल बंद कर. ए, त्याला मोबाईल पाहिजे, त्याच्या पप्पाचा फो त्याला पप्पाला फोन करायचा आहे, पण पप्पा कुठे रिकामे आहेत आम्हाला बोलायला. कोणा देवाचा? हो, करा बंद मग ताई. अनिल, हाय दादा. खूप दिवसाच्या नंतर आली ही I D Anil दादांची. आमच्या कुळदेवी देवीचा आहे. तुळजापूर भवानी, तुळजापूर आईचा. हो हो ते तर असते. आईस्क्रीम असतं, फ्रुटी असते.
कोण आहे?
सर, तू बेलचं बटन पण बंद केलास का? आलात तुम्ही? ते ना पार्सल मी खाली काकडे ठेवलं. हे मुलं ना जर असं हे करतात ना, म्हणून मानून देतात. आता आलात? ए, तू आणू नकोस रे, झोपले असतील ते. जाऊ नकोस, झोपले असतील.
एसी वाले जर लावायला आले तर हे तोपर्यंत येणारच आहे, जर नाही आलं तर तुम्ही माझ्यासोबत येता का?
हा. हो हो येते ते. मला सांगा. पार्सल मध्ये कसं ना, मुलं उगाच ते काहीतरी करतील, काय माहिती पण नाही त्यात. म्हणून मी मग खाली होते, खालीच ठेवले लपून. शिवम इकडे झोपली असेल आई, तू वर ये बरं, मार खाशील हा. आईस्क्रीम नाही सांगितलं. हा, गेला गेलेला का तुळजापूरला? हो, गेलेले मी. अं, प्रत्येक तीन वर्षांनी जातो आम्ही. तीन वर्षांनी जातो आम्ही प्रत्येक. मुलगा माझा टी व्ही चालू करून पळाला. चला, मी लाईव्ह बंद करते. Thank you so much. वेळात वेळ काढून आलात, सपोर्ट केलात त्यासाठी.
करू का बंद? बाय बाय दादा, बाय बाय बाय.